नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने व भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांचा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही सत्य आहे. केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नांना व मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार श्री चैनसुख संचेती यांचे मार्गदर्शनाने दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव वितरण शिबिर यशस्वीरित्या पार पडले. नांदुरा नगरपालिका सभागृहात 45 गरजू लाभार्थ्यांना दिलासा. आज दिनांक 29 जून 2025 रोजी नांदुरा येथे दिव्यांग बांधवांच्या पुनर्वसन व सक्षमीकरणासाठी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत ALIMCO SR trust आणि जिल्हा प्रशासन बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष कृत्रिम हातपाय व कॅलिपर्स मोजमाप आणि तात्काळ मोफत वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री माननीय ना. श्रीमती रक्षाताई खडसे यांचे विशेष प्रयत्न लाभले असून मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय चैनसुख संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. स्थान: नगरपालिका सभागृह, नांदुरा. वेळ: सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. या शिबिरात जिल्ह्यातील फक्त अस्थिव्यंग, हाडांशी संबंधित अपंगत्व असलेले दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव बसविणे, कॅलिपर्सचे मोजमाप घेणे व तात्काळ मोफत वितरण करण्यात आले. या उपक्रमाचा एकूण 45 दिव्यांग बांधव व भगिनींनी प्रत्यक्ष लाभ घेतला. या शिबिरामुळे अनेक गोरगरीब व लाचार लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी नांदुरा व मलकापूर यांच्या वतीने करण्यात आले होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी भाजप नेते श्री सुधीर प्रल्हादजी मोरेकर तसेच भाजपा नांदुरा शहराध्यक्ष श्री प्रमोदजी हिवाळे यांची विशेष उपस्थिती व मदत लाभली. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच ALIMCO SR trust व जिल्हा प्रशासनाचे आभार मानण्यात आले.
या उपक्रमामुळे दिव्यांगांच्या आत्मनिर्भरतेसाठी एक सकारात्मक पाऊल उचलले गेले आहे, असे उपस्थितांनी नमूद केले. अशाच उपक्रमांची गरज अधिकाधिक भागांत असून या शिबिराचा आदर्श घेऊन इतर भागांतही अशी उपक्रमरचना होणे आवश्यक आहे. या शिबिरात प्रमुख उपस्थित भाजपचे ज्येष्ठ नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर, भाजपा शहर अध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष शेख अनवर पहेलवान, लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर सागर अग्रवाल, ब्रह्मानंदजी चौधरी, विजयभाऊ अहिर, रामसिंगजी ठाकूर, सनीभाऊ तेलंग, अमोलभाऊ डहाके, गणेश राखोंडे, ईश्वर इंगळे, अभि पाटील, दत्ता भोंडेकर व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला हे केंद्र सरकारकडून श्रीमती रक्षाताई खडसे, राज्यमंत्री चैनुभाऊ संचेती यांच्याकडून आपल्याला लाभ मिळाला, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? बोला, बोला ना.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी सदस्य, आमदार, खासदार व नगरपरिषद वगैरे सगळे भाजपचे कार्यकर्ते यांच्यामुळे आम्हाला आर्थिक सहाय्य मिळून अपंगांचं साहित्य मिळालं. यांनी आटोकाट प्रयत्न केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
ताई खडसे, आमदार चैनूभाऊ संचेती आणि इतर भाजपचे कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज हँडिकॅप लोकांना कृत्रिम पाय, हात वगैरे वाटप झाले. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
कोणत्या आहे ना?
म्हणजे भाई रक्षाताई खडसे.
जोरानं बोला, जोरानं, जोरानं बोला.
रक्षाताई खडसे व आमदार चेनूभाऊ यांच्यामुळे अपंगाला पुढं कृत्रिम साहित्य भेटल्यामुळे सगळ्या अपंगाच्या व कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
आभार मानतो.
आभार मानतो.
तुम्हाला काय भेटलं, काय?
चैतन्य मार्फत आम्हाला पाय भेटले, त्याच्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहोत.
अरे, इथं इथं
लेडीज का?
चैनुभाऊ संचेती के आप आभारी है?
करतो कि हमने शुक्रिया अदा करते हैं आज के आमदार साहब और
हाँ, शुक्रिया.
लियाकत भाई अकोलो, लियाकत भाऊ भद्रा अकोलो.
आज का ये प्रोग्राम रक्षाताई खडसे मंत्री महोदय, केंद्र सरकार और हमारे मलकापुर विधानसभा मतदार संघ के आमदार चैनू भाऊ संचेती, उनके कोशिशों से और इस प्रोग्राम को कामयाब बनाने के लिए उनके भारतीय जनता पार्टी और उनके आघाड़ी के जो सदस्य कार्यकर्ते हैं, तो आज जो ये अपंग लोगों को एक बहुत बड़ी राहत दी गई है। ये अपंग लोग जो दूसरे के सहारे के बलबूते से चलते थे, लोगों का सहारा लेके अपनी मदद से आगे बढ़ते थे, आज उनको ये सब आइटम, जिसको हाथ नहीं था उनको हाथ दिया गया, जिनको दो पैर नहीं थे, एक पैर नहीं था, उनको पैर दिए गए। उसमें सभी समाज की लेडीज़ और जेंट्स शामिल थे। आज की इस योजना से उन्होंने भरपूर फायदा उठाया है। इसलिए हम चाहते हैं कि अपंग लोगों के लिए खासदार मंत्री महोदय रक्षाताई खडसे और आमदार चैनू भाऊ और उसके अलावा उनके सहकारी कार्यकर्ते और इनको क्या राहत दे सकते हैं आगे के प्रोग्रामों में दे, बस इतना का ही।
केंद्रीय मंत्री माननीय रक्षाताई खडसे, आपले लाडके आमदार चैनूभाऊ संचेती व आपले भाजपचे नांदुराचे व महायुतीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून जो आजचा विशिष्ट असं शिबिर आपल्या नांदुरा शहरात आयोजित केलं व दिव्यांग लोकांना जे दुसऱ्यांच्या सहारे आपलं आयुष्य जगत होते त्यांना स्वबळावर आपल्या कृत्रिम अवयव मिळाले व त्यामुळे ते स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःच्या हाताने सर्व कार्य करण्यास सक्षम झाले. असे उपयुक्त असे उपक्रम आपल्या नांदुरा शहरात असेच घडत राहो व हा उपक्रम एवढा चांगला व सर्वांना उपयोगी असा झाला, त्यामुळे मी पूर्ण महायुती सरकार, आमचे लाडके नेते सुधीर भाऊजी आणि सर्व चमूंना शुभेच्छा देतो व अभिनंदन करतो.
या योजनेमधून आपल्या मतदारसंघाच्या मंत्री, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेनुभाऊ संचेती, तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, महायुतीचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष आमचे प्रमोद भाऊ हिवाळे आहेत, आमचे महायुतीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अनवरभाई आहेत, आमच्या शिवसेनेचे अनिल भाऊ आहेत जांगळे, तसेच सर्व आम्हाला जे सहकार्य करणारे मित्रपक्ष आहेत त्या सर्वांच्या वतीने, सर्वांच्या सहकार्याने नांदुरा शहरात जे दिव्यांग लोक आहेत किंवा ज्यांचे हात काम करत नाही, पाय काम करत नाही, अशांसाठी हा केंद्र सरकारच्या निधीमधून आम्ही हा कॅम्प आयोजित केला व या माध्यमातून नांदुरा शहरात जे खरोखर चालू शकत नाही, खरोखर त्यांच्या हाताने काम करू शकत नाही, अशा गरजू लोकांना आज या कॅम्पमध्ये कोणत्याही भेदभाव न करता सर्व धर्माच्या, सर्व समाजाच्या, जाती धर्माच्या सीमा तोडून सर्वांना बोलावून सर्वांचा या कॅम्पमध्ये समावेश करून घेतला, त्यांचे उपचार करून घेतले व त्यांना ताबडतोब, या आधी असं होतं की पहिले नोंदणी केल्या जात होती व त्यानंतर दुसऱ्या कॅम्पमध्ये त्यांना हे दिलं जात होते कृत्रिम पाय व कृत्रिम हात बनवून. परंतु या कॅम्पचं वैशिष्ट्य असं आहे की इथेच मोजमाप व इथेच मोजमाप झाल्याबरोबर त्यांना ताबडतोब नोंदणी झाल्याबरोबर इथे हात व पाय कृत्रिम बनवून देण्यात आले. या माध्यमातून म्हणजे इथं काही त्रासही असला, त्यांना काही बसत नसलं तर ते इथल्या इथं व्यवस्थित करून एकदम अचूकरित्या त्यांना हे बनवून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सर्वांची जे जे थोडीफार मदत आमच्याच्याने झाली, जे आपण त्यांचं दुःख कमी करू शकलो व आणखी देखील त्यांना जर पुढे आणखी ज्या काही गरजा आहेत त्यांच्या, महत्त्वाचं म्हणजे काही लोकांना ई सायकल पाहिजे, काही लोकांना ई मोटरसायकल पाहिजे, काही लोकांना ई तीन पायाची जी सायकल असते ती पाहिजे. तर अशा प्रकारच्या सोयीसुविधा देखील या माध्यमातून आम्ही सर्वजण प्रयत्न करून मिळवून देऊ व त्या सर्वांची सेवा करू, असे मी आमच्या सर्वांच्या वतीने वचन आपल्याला देतो. व या कॅम्पची सांगता आता हळूहळू संध्याकाळपर्यंत, अजूनही कोणी आले पेशंट तर चालूच आहे, परंतु सांगता संध्याकाळी होणार.
जय सो.
रक्षाताई खडसे यांचा, भारतीय जनता पार्टीचा.
जय सो. जय सो.
महायुती सरकारचा.
जय सो.